रामकृष्ण हरी. श्री संतांची या माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. बऱ्याच अवधीनंतर आपण आज भेटतो आहोत. पंढरीची वारी या आपल्या सदरामध्ये आपण दहा अकरा भाग वारीचं चिंतन केलं आणि त्यानंतर बरीच गॅप झाली. शेवटच्या भागामध्ये मी सांगितलं होतं की आपण चातुर्मासामध्ये काहीतरी नवीन विषय घेऊन येऊ. तेव्हा चातुर्मास सुरू झालेला आहे, दहा पंधरा दिवस झालेत. आता आजपासून श्रावण मास सुरू होतोय. तेव्हा चातुर्मासाचं हे निमित्त, श्रावण मासाचं हे निमित्त साधून आपण संतांचे अमृतवचने या आपल्या यूट्यूब चॅनलवरून संत वाङ्मयावरती चिंतन करण्याच्या हेतूनं कुठल्या विषयावर चिंतन करायचं तर शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांच्या हरिपाठ प्रकरणावर आपण चिंतन करूयात आणि तेच चिंतन घेऊन आपल्यासमोर येतो आहोत. खरं पाहता आपण आपल्याला माहिती आहे, आपण शांतिब्रह्मनाथांच्या हरिपाठावरती चिंतन करण्या अगोदर माऊली ज्ञानोबारायांच्या हरिपाठावरती मागच्या चातुर्मासामध्ये मागच्या वर्षी चिंतन केलं. नाथांच्या भारुडावर पण चिंतन आपण केलं आहे. मग यावर्षी या चातुर्मासामध्ये काय करायचं तर आपण नाथांच्या हरिपाठावर चिंतन करूया. माऊलींच्या हरिपाठावर तर चिंतन आपण सर्वांनी ऐकलं असेल, नसेल ऐकलं तर आपण या चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये जा आणि माऊलींच्या हरिपाठावरचं चिंतन ऐका. मला वाटतं अडतीस चाळीस दिवस आपण ते चिंतन केलंय. हरिपाठ म्हटलं की आपल्याला कल्पना आहे, दोन संतांचे हरिपाठ आपल्यासमोर डोळ्यासमोर येतात. पंचरत्न हरिपाठ वगैरे पण आहे, पण हरिपाठ म्हटलं की माऊली ज्ञानोबारायांचा हरिपाठ आणि मग शांती ब्रह्मश्री नाथांचा हरिपाठ. माऊली ज्ञानोबारायांच्या हरिपाठावर आपण चिंतन केलं, मी सांगितलं. मग नाथांच्या हरिपाठावरची चिंतन मालिका आता आपण आजपासून चालू करतो आहोत. या मालिकेचं नाव असणार आहे नाथांचा हरिपाठ आणि अर्थातच हरिपाठावरचं हे चिंतन राहणार.
शांती ब्रह्मश्री संत एकनाथ महाराजांचं आपल्याला माहिती आहे, विपुल वाङ्मय आहे. नाथ महाराजांचं भागवत आहे, नाथ महाराजांचं भावार्थ रामायण आहे, नाथ महाराजांचं आनंद लहरी आहे, चिरंजीव पद आहे, नाही का, अभंग गाथा आहे. विपुल असं ग्रंथसंपदा नाथरायांनी आपल्याला दिलेली आहे. अनंत आपल्यावरती उपकार श्री संत एकनाथ महाराजांचे आहेत. नाथ महाराजांची जर भाषा बघितली तर तुम्हा मला कळावी अशी भाषा नाथ महाराजांनी वापरली आहे. माऊली ज्ञानोबारायांच्या हरिपाठाचं चिंतन करताना आपल्या लक्षात आलं असेल, माऊलींचं चिंतन, माऊलींचा हरिपाठ कधी कधी जरा कळायला कठीण जातो, पण नाथरायांनी तुम्हा मला समजेल अशा लौकिक लोकांच्या भाषेमध्ये लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न वेळोवेळी केल्याचं आपल्याला दिसते. मराठीमध्ये नाथरायांनी हरिपाठ आपल्यासमोर ठेवला. मला तर वाटते ही वेदवाणीच, ही वेदवाणी प्राकृत करून ठेवली. नारद भक्तिसूत्र आहे, शांडिल्य सूत्र आहे. तुम्हाला सांगू, मराठीमधलं हे सर्वात मोठं भक्तिसूत्र असेल तो म्हणजे हरिपाठ. आता हरिपाठ म्हणजे काय पुन्हा आपल्याला सांगायची आवश्यकता असं नाही. हरिपाठ म्हणजे हरीच्या नामाचा वारंवार करणार, हरीचं नाम वारंवार घेणं, हरीच्या नामाचा वारंवार उद्घोष, हरीच्या नामाचा वारंवार गाणं, हरीचं नाम वारंवार उच्चारणं, याला म्हणावं हरिपाठ. आणि याच हरिपाठावर आपण चिंतन करणार आहोत. आपल्याला कल्पना आहे, नामचिंतना एवढं मोठं साधन या कलियुगामध्ये नाही याची कल्पना आपल्या सर्वांना आहे. नाथरायांना ही कल्पना आहे. आणि अंधश्रद्धेमध्ये धर्माच्या नावाखाली काहीतरी आगळं वेगळं करण्याचा प्रकार करून फसवणूक करणाऱ्यांपासून वाचवण्यासाठी नाथ महाराजांसारख्या संतांनी तुम्हा मला जागृत केलं. आपण कुठेतरी बुडतो, आपल्याला माहिती आहे ना, बुडता आहे जनान देखावे डोळा म्हणून कळवळा रीत श्री. संत महात्म्यांना कळवळ आला की खरं देव ईश्वर प्राप्तीचं साधन काय आहे, हे खरं आणि सोपं साधन सांगण्याचा नाथरायांनी प्रयत्न केला.
देवभक्ती कशासाठी करायची? तर देवभक्ती ही सुख दुःख योग्य अयोग्य मिळवण्यासाठी करायची, हा जो समज आहे ना, हाच मुळात चुकीचा आहे. देवभक्ती हे योग्य जीवन जगण्यासाठी केल्या गेली पाहिजे, हाच महत्त्वाचा आध्यात्मिक सिद्धांत हरिपाठामधून मांडण्याचा आपल्याला दिसते. असो, प्रास्ताविक बरंच झालं. हरिपाठाचे जे महत्त्व, हरिपाठाचे जे काही अभंग आहे त्यातल्या प्रत्येक अभंगाचा आपल्याला या पुढच्या काळामध्ये विचार करायचा आहे. तेव्हा हा विचार करत असताना नाथांच्या हरिपाठातील पहिला अभंग आपल्यासमोर ठेवतो आणि चिंतनाला सुरुवात करतो. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज हरिपाठाची सुरुवात करताना पहिला अभंग असा वापरतात. हरीची या दासा हरिदाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक, हरिमुखे गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तीची झाली अंगे हरिरूप, हरिरूप झाले जाणणे हरपले, नेनने ते गेले हरीचे ठाई, हरिरूप ध्यानी हरिरूप मनी, एका जनार्दनी हरी बोला, हरिमुखे गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. असा हा पाच चरणाचा असा हा हरिपाठातील पहिल्या क्रमांकाचा अभंग आहे. पहिल्या दिवसाची सेवा या अभंगाच्या पहिल्या चरणाने आपण करू. असं आहे, आपल्याला माहिती आहे, मी जसं सांगितलं हरिपाठ म्हणजे हरीच्या नामाचा उच्चार. आपल्या वारकरी धर्मामध्ये, वारकरी पंथामध्ये, वारकऱ्यांमध्ये हरिपाठ म्हणजे जसं ब्राह्मण संध्या करतात तसं वारकऱ्यांनी हरिपाठ करावा असं सांगितलं जाते. आणि बहुतेक वारकरी हरिपाठ करतातच, नवे नवे जे हरिपाठ करतात तेच वारकरी. <laughs> तेव्हा या ठिकाणी शांती ब्रह्मश्री संत एकनाथ महाराज अभंगाची सुरुवात पहिल्या अभंगाने अशी करतात. हरीच्या दासा हरिदाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. हरीच्या दासा, सुरुवात आली आहे हरीच्या दासा. हरीच्या दासा म्हणजे हरीचे दास, हरीचे दास म्हणजे हरीचे भक्त, हरीचे भक्त म्हणजे हरिदास. आता गंमत अशी आहे महाराज, हरिदास नावाचे हरिदास नाही. या अभंगातून नेमकं महाराज सांगतात काय याचा विचार केला तर या अभंगातून महाराज हरीच्या दासाचं लक्षणही सांगतात, हरीच्या दासाचा असलेला अनुभव सांगतात, अनुभूती सांगतात, असं म्हटलं तरी चालेल.
गंमत अशी आहे महाराज, हरीच्या दासा, मी जसं सांगितलं दास कुणाला म्हणावं? हनुमंतराय रामरायाचे दास आपल्याला माहिती आहे. दासत्व निकट हनुमंते पै केले, नाही का? दास्य भक्ती नवविधा भक्ती आपल्याला माहिती आहे ना. श्रवण, कीर्तन, पादसेवनम, अर्चनम आहे की नाही, सख्य, तशी दास्यत्व सुद्धा भक्ती आहे. आणि मग हरीचे दास होणं म्हणजे काय? भगवंताचे दास होणं म्हणजे काय? हरिदास म्हणजे काय? याचा जर विचार केला, दास्यत्व म्हणजे सेवा करणं. आणि सेवा करणं नवविधा भक्तीमध्ये दास्य भक्ती आली. आणि दास्य भक्ती म्हणजे जर सेवा करणं असेल तर मग हे हरिदास भक्ती कुठली करतात? सेवा करतात. मी सांगितलं सेवा करतात म्हणजे काय करतात? भगवंताच्या नामाचं नामस्मरण करतात, नामचिंतन करतात. का हो? नामस्मरण करणं, नामचिंतन करणं ही सेवा आहे, म्हणजे दास्यभक्ती ठरेल का? तर संत महात्म्यांची प्रमाण जर आपण बघितली तर आपल्याला लक्षात येईल की कीर्तन, चिंतन, प्रवचन, भजन, भक्ती हे सर्व सेवा या प्रकारामध्ये येते. तुकोबारायांचं प्रमाण आपल्याला माहिती आहे. तुका म्हणे देवा चिंतन ही तुझी सेवा, चिंतन ही तुझी सेवा, चिंतन ही तुझी सेवा. तुका म्हणे देवा चिंतन ही तुझी सेवा, चिंतन ही तुझी सेवा, चिंतन ही तुझी सेवा. चिंतन ही सेवा आहे. आपणही चिंतन करतो आहोत. संतांची अमृत वचने या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण संत वचनाचा आधार घेऊन जे चिंतन करतो ही सुद्धा सेवाच आहे. तेव्हा तुका म्हणे देवा चिंतन ही तुझी सेवा. आणि मग ही चिंतन, भजन, नामस्मरण, कीर्तन ही जर भगवंताची सेवा असेल तर ही जी सेवा करतात त्यांना म्हणायचं हरिदास. आणि मग असे जे हरिदास, या हरिदासाचं वर्णन, या हरिदासाची लक्षणं नाथराय हरिपाठाच्या या अभंगातून आपल्याला आपल्यासमोर ठेवतात की हरीच्या दासा हरिदाही दिशा. आता गंमत अशी आहे महाराज, नामस्मरण भक्ती म्हणजे सेवा आणि सेवा म्हणजे दास. आणि हे जे हरिदास आहेत या हरिदासाचं लक्षण म्हणा किंवा हरिदास कुणाला म्हणावं हे बघायचं असेल तर नाथरायांच्या अभंगाचा बारकाईने विचार करावा लागेल. नाथराय असं म्हणतात, हरीच्या दासा हरिदाही दिशा. हरीच्या दासा, आता हरिदासा शब्दाचा अर्थ झाला आता इथे मात्र जे हरीच्या दासाचं लक्षण म्हणा किंवा हरीच्या दासाला काय होते, हरीच्या दासाला अनुभूती काय ते आता जर विचार केला तर पुन्हा आणखी हरीचे दास कुणाला म्हणावे याचाही विचार करावा लागेल, कारण कठीण आहे. महाराज सांगतात हरीच्या दासा हरी दाही दिशा, म्हणजे जे हरीचे दास आहेत ना त्यांना हा हरी दाही दिशांना दिसतो. आता दहा दिशा कुठल्या? पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, अजून कुठल्या आपल्या ईशान्य, आग्नेय, वायव्य, नैऋत्य, किती झाल्या? आठ झाल्या. आणि दहा कुठल्या आल्या? एक वर आणि खाली, अध आणि ऊर्ध्व, या झाल्या दहा दिशा. नाथराय म्हणतात या दाही दिशांना ज्याला हरी दिसतो किंवा हरीच्या दासाला दाही दिशाला हरी दिसतो, मग ज्याला दाही दिशाला हरी दिसतो त्याला हरीचे दास म्हणा. हरीचे या दासा हरी दाही दिशा, दोन्ही अंगाने घ्या. आता हरीच्या दासा हरी दाही दिशा असं ज्या वेळेला म्हटलं गेलं याचा अर्थ असा आहे, हे बघा आता दोन गोष्टी आहेत. मी हरिदास सांगितलं कोणाला म्हणावं, जे नामस्मरण करतात, जे भजन करतात, भक्ती करतात ते हरीचे दास. मग तुम्ही आम्ही सुद्धा हरीचे दास आहो ना. आपणही भक्ती करतो, पंढरपूरला जातो, ज्ञानेश्वरी वाचतो, हरिपाठ करतो, नामस्मरण करतो. दिवसभर जरी नाही केलं तरी एखादी माळ जपतो की नाही, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी करतो ना आपण. मग आपणही हरीचे दास जरी असलो तरी आपल्याला मात्र दाही दिशा हरी दिसत नाही. मग आपल्याला दाही दिशा हरी दिसत नाही. नाथ महाराज तर म्हणतात हरीची या दासा हरी दाही दिशा. काय अर्थ घ्यायचा? तेव्हा नाथरायांनी एक एक गोष्ट सांगू का तुम्हाला, असामान्य अलौकिक असं वर्णन या अभंगामध्ये आलंय. अलौकिक असं आहे. हरिदास अनेक असतील हो, पण सर्वांनाच दाही दिशाला हरी दिसेलच असं नाही ना. दिसतो का हरी? नाही दिसत. सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी देव आहे अशी भावना सर्वांचीच होते असं नाही ना. जिथे दाही दिशांना हरी दिसतो, ज्यांना कुत्र्या मांजरामध्येही देव दिसतो ते हरिदास, असा जर अर्थ घेतला तर हरिदास म्हणजे संत महात्म्यांना हरिदास म्हणावा लागेल असं दिसतंय. आपल्याला माहिती आहे नामदेवराय कोरडी रोटी खा का खाशी म्हणून कुत्र्याच्या मागे धावले. कुत्र पोळी घेऊन गेला, नामदेव महाराज तूप घेऊन गेले, कारण त्यांना त्या कुत्र्यामध्येही देव दिसला.
काशी विश्वेश्वराला नाथराय कावड घेऊन जाताना गाढव पाण्यात तहानेने व्याकुळ झालेल्या गाढवाला त्या ठिकाणी नाथरायांनी ती पाणी पाजलं, कारण त्यांना गाढवात देव दिसला. खरं आहे की नाही? माऊली ज्ञानोबारायांनी तर रे रेड्याच्या मुखातून वेद बोलवला. म्हणजे सर्वाभूती देव आहे, सर्वत्र देव आहे, दाही दिशेला देव आहे, सर्वत्र देव आहे, ही भावना त्यांची होती. ते हरिदास जर म्हटलं तर उच्च कोटीतले भगवत भक्त संत महात्मे हे त्या लक्षणाचा विचार केला तर त्याला त्यांना आपल्याला हरिदास म्हणावं लागेल. हरीच्या दासा हरी दाही दिशा, सर्वत्र देव आहे म्हणता. हो हो सर्वत्र देव आहे. प्रल्हादाचं उदाहरण आपल्याला माहित आहे ना. कुठे आहे तुझा देव? खांबात. हो खांबात आहे. प्रल्हादा कारणे स्तंभी अवतार केला. अनेक उदाहरण आहे, या अगोदरही आपण चिंतनामध्ये मी सांगितलं असेल. सर्वत्र देव आहे जी भावना आहे ना, ती हरीच्या दासा हरिदाही दिशा. ओ कुठे आहे देव, कुठे नाही देव सांगा ना. विठ्ठल जळी स्थळी भरिला, विठ्ठल जळी स्थळी भरिला, रीता ठाव नाही उरला, रीता ठाव नाही उरला, आणि मा दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठलची. सर्वत्र देव. आत हरी बाहेर हरी, आत हरी बाहेर हरी, हरिने हरी कोंडिले. काय सांगावं मला, सर्वत्र हरी आहे, सर्वत्र हरी आहे ना. माऊली ज्ञानोबारायांनी सुद्धा सांगितलं ना हो हरिपाठामध्ये. हरिदिशे जनी वनी आत्मतत्वी, हरिदिशे जनी वनी आत्मतत्वी, हरिदिशे जनी वनी आत्मतत्वी म्हणजे सर्वत्र हरी आहे, सर्वत्र देव आहे, दाही दिशांना देव आहे. हे कुणाला कळतं? हरीच्या दासाला कळतं. म्हणून नाथराय म्हणतात हरीच्या दासा हरी दाही दिशा. दाही दिशाला म्हणजे सर्वत्र हरी आहे, सर्वत्र हरी आहे, जिकडे पाहावे तिकडे, नाही का. विठ्ठल लावी येले पिशे, नाथरायांचा अभंग आहे ना. विठ्ठल लावी येले पिशे, जिकडे पाहे तिकडे दिसे, जिकडे पाहे तिकडे दिसे, विठ्ठल लावी येले पिसे. हरिपाठाच्या अगोदर हाच अभंग म्हटला जातो. जसं माऊलींच्या अभंग हरिपाठामध्ये आपण रूप पाहता लोचनी म्हणतो, तसं नाथरायांच्या हरिपाठामध्ये हाच अभंग म्हणतात. विठ्ठल लावी येले पिसे, विठ्ठल लावी येले पिसे, जिकडे पाहे तिकडे दिसे, जिकडे पाहे तिकडे दिसे. याचाच अर्थ हरीचिया दासा हरिदाही दिशा.
दाही दिशांना कुठेही बघा हरीच आहे, हरीच आहे. अशा प्रकारचं अशा प्रकारची भूमिका ज्यांची आहे ते हरीचे दास आहेत. म्हणून का हो मग यांना सर्वत्र हरी दिसतो म्हणजे कोण भगवान दिसतो, कसा दिसतो, तुम्हा मला का दिसत नाही, आम्ही हरीचे दास आहो ना, असा जर विचार आपण केला तर आपला भाव कसा आहे त्यावर आपल्याला देव दिसतो. आपण म्हणतो ना भाव तिथे देव, किंवा जसा भाव तसा देव दिसतो. आता आपल्याला दगडात देव दिसतो, माणसात देव दिसत नाही, <laughs> कारण आपण त्या लेवलला गेलेलो नाही. मंदिरात गेलो तर आपण दगडाच्या मूर्तीला देव मानतो ना, घरातही आपण धातूच्या मूर्तीला देव, आपल्याला त्यात देव दिसतो, पण आपल्याला जिवंत माणसामध्ये देव दिसत नाही, कारण आपण त्या पात्रतेपर्यंत अजूनही पोचलो नाही. अरे हरीच्या दासा हरिदाही दिशा हे आहे, पण तुम्ही आम्ही जे लोक आहो ना, तुम्हा आम्हाला सर्वत्र देव अजून दिसला नाही, कारण आपण त्या लेवलला पोचलो नाही. पण भाव ठेवा ना, भाव ठेवला तिथे देव दिसेल. नाथराय याच अभंगातल्या या हरीच्या दासा हरिदाही दिशा असं म्हटल्यानंतर जे उत्तरार्धातलं पद आहे त्यात सांगतात भावे जैसा तैसा हरी एक, भावे जैसा तैसा हरीच्या दासा हरी दाही दिशा, हरीच्या दासा हरी दाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक, भावे जैसा तैसा हरीच्या दासा हरी दाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. जसा भाव तसा देव दिसेल. बघा, भगवान श्रीकृष्णाचे भक्त, भक्ती करणारे, आपण मूर्तीवर जसा भाव ठेवू तसा आपल्याला दिसेल. काही लोकांना तो रांगणारा खोडकर, गवळणीची चेष्टा करणारा, रांगणारा, बोबडा बोलणारा कृष्ण दिसतो. कशात? बाळकृष्णामध्ये दिसतो की नाही? लंगडा कृष्ण. देव एका पायाने लंगडा ग बाई लंगडा. कुणाला बासरी वाजवणारा कृष्ण मोहित करतो, कुणाला गवळणीसोबत चेष्टा मस्करी करणारा, रासक्रीडा करणारा कृष्ण आवडतो, कुणाला कालियाचं मर्दन करणारा कृष्ण, कुणाला कंस चाणूर मर्दन करणारा, कंसाचा वध करणारा कृष्ण दिसतो, कुणाला अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करणारा कृष्ण, का भाव तसा. कुणाला गीता सांगणारा महान गुरु कृष्ण दिसतो. एकच कृष्ण, एकच देव, पण भावे जैसा तैसा हरी एक, देव एकच आहे, पण जसा भाव तसा तो दिसेल. भावे जैसा तैसा हरी एक किंवा भावे जैसा तैसा हरितया, दोन्ही प्रकारचे प्रमाण आहेत.
जसा आपल्याला आपल्या भावाने वाटेल तसा तो देव दिसतो. महाराजांनी एके ठिकाणी म्हटलंय ना, अनंत रूपे अनंत वेशे देखले म्या त्यासी. कारण तो अनंत रूपाने आहे, अनंत वेशामध्ये येतो. अनंत रूपे अनंत वेशे देखले म्या त्यासी, बाप रखमाने गुरु गुण बाणली कैसी. माऊलींनी सांगितलं ना, अनंत रूपानं अनंत वेशानं तो आपल्यासमोर उभा राहतो. कसा हो का म्हणून भावे जैसा तैसा हरी एक, किंवा भावे जैसा तैसा हरितया हरीच्या दासा हरिदाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. या चरणाचा विचार करताना आपण जसा भाव त्याच्या ठिकाणी धरू तसा तो दिसेल, नाही का? बघा, द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणी माता आणि आपले हनुमानजी तिथे आले. ती मोठी कथा आहे, मी सांगणार नाही, फक्त मला एका मिनिटात भावे जैसा तैसा हरी एक सांगायचं आहे. हनुमानजी कुठंतरी बाहेर आपल्या झाडावरती होते, नंतर आले वगैरे, ते सर्व झालं आणि मग त्यांना खोटं सांगून आणलं की रामप्रभू आणि सीतामाती आहे, सीतामाता आहे, कारण ते भगवान श्रीकृष्ण आहे म्हटलं ते यायला तयार नव्हते ना. मग आहे म्हटल्यानंतर इथे भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणी माता, भगवान म्हणतात, श्रीकृष्ण भगवान म्हणतात, रुक्मिणी तू सीता बन बरं सीता, कारण त्याला रामराया आणि सीता बनूनच तो दर्शन घेईल, आपलं दर्शन घेणार नाही. मग त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणी माता रामप्रभू आणि सीतामाता बनले. रामराय आणि सीतामातेचं हनुमंताने दर्शन वगैरे घेतलं. कथा मोठी आहे, नंतर सांगेल. मी का सांगतो आहे, भावे जैसा तैसा हरी एक. हनुमंतरायांच्या, कारण ते रामरायाचे सेवक आहे ना, रामरायाच्या सेवका शरण आलो म्हणे तुका. रामरायच माझ्या दृष्टीमध्ये असले पाहिजे, माझ्या दृष्टीमध्ये सीता माता आणि रामच मला दिसले पाहिजे, असा भाव असल्यामुळे एक असलेला हरी, एक असलेला कृष्ण, एक असलेला विठ्ठल, एक असलेला राम अनंत रूपे अनंतवेश अनंत रूप घेतो. आणि म्हणून भावे जैसा तैसा हरी एक किंवा भावे जैसा तैसा हरी तयाचा अर्थ असा आहे, आपला जसा भाव आहे तसा तो दिसेल. जिथे आपल्याला बघायचा आहे तिथे तो दिसेल, तो दगडातही दिसेल, तो मूर्तीतही दिसेल. पण त्यासाठी तेवढी व्यापकता आपल्यामध्ये यायला पाहिजे आणि ती हरिभजनाने, नामस्मरणाने, चिंतनाने हळूहळू का होईना नक्कीच कधी ना कधीतरी येईल. संत महात्मे साधू पुरुष यांच्या जीवनामध्ये ती आली म्हणून त्यांना हरीच्या दासा हरिदाही दिशा, त्यांना सर्वत्र देव दिसत असतो.
आजचं हे नाथ महाराजांच्या हरिपाठावरचं चिंतन आपण सुरू केलं. हरिपाठातला पहिला अभंग आहे, पाच चरणाचा पहिला अभंग आहे. त्यातलं फक्त पहिलं चरण आपल्याला चिंतन करता आलं. पहिला दिवस आहे. पुढच्या भागामध्ये पुन्हा आणखी चिंतन करू, दुसऱ्या चरणाचा विचार करू. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. सर्वांना त्या ठिकाणी श्रावण महिन्यानिमित्त, चातुर्मासानिमित्त शुभेच्छा देतो आणि सर्वांनी हरिभजनाचं, हरिनामस्मरणाच्या निमित्तानं हरिपाठावरती चिंतन जरूर ऐकावं अशी विनंती करतो. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. चातुर्मासाचा काळ आहे, श्रावण मासाचा काळ आहे. पुण्य संपादन करण्यासाठी आणि जीवनाचा उद्धार करण्यासाठी संत वचनाचा विचार, आचार, प्रचार, त्याचं श्रवण जरूर घडलं गेलं पाहिजे. म्हणून सर्वांनी हे चिंतन ऐकावं अशी विनंती करतो आणि थांबतो. सर्वांना एकदा रामकृष्ण हरी आणि एकदा <clears throat> भजन करूया. श्री भानुदास श्री एकनाथ, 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 श्री भानुदास श्री एकनाथ. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.